नमस्कार, मी आहे जागृती भोईर आणि NJ Bhoir या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे तिसरा गुरुवार आणि तिसऱ्या गुरुवाराच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मला आज आहे भाकरीची ऑर्डर आणि गुरुवारची मांडणी पण करायची आहे, पण ती माझी गुरुवारची मांडणी जाव करणार आहे प्राजक्ता. आणि मी आता भाकरी करते, आता दाखवते तुम्हाला. आहे आज आमची ऑर्डर. आज बघा आम्हाला 80 भाकरी आहेत आणि आता हे घेऊन जाणार आहेत ऑर्डरला. आणि अजून आत्ता आम्हाला अजून 30 भाकरी आहेत. तर हा पीठ आहे आणि इथे मी आता पिठाचे गोळे बनवते. आणि आमची पॅकिंग कशी असते बघा भाकरीची. हे आता आम्ही 30 भाकरी बांधले आणि न्यूजपेपरची शाई लागते म्हणून आम्ही हा पेपर, असा पेपर वापरतो पॅकिंगला. आणि ह्या प्रकारे आमची पॅकिंग असते, व्यवस्थित आम्ही भाकरीची पॅकिंग देतो. आता प्राजक्ता लक्ष्मीचे स्थापना करते. तर अशी आमची बघा तयारी चालली. माझी जाऊ आहे प्राजक्ता आणि आता ती हे करते वैभव. आमच्या ह्या देवांची पूजा झाल्याशिवाय आम्ही लक्ष्मीची पूजा करत नाही. ह्या देवांची पूजा होते तेव्हाच तिथं लक्ष्मीची स्थापना करतो. माझ्या पूर्ण बघा भाकरी झाले आहे आणि आत्ता मी करते मुगाची भाजी आणि तिकडे प्राजक्ता देवीची स्थापना करते. महालक्ष्मीचा उपवास आहे ते, आज गुरुवार आहे. आणि मी आता एवढे दोघांचं आमचं माझ्या मिस्टरांचं आणि मुलाचा उपवास नाही, त्यांच्यासाठी भाजी बनवते. आणि हा कांदा घेतला. आता हा कांदा बघा असा काळा आहे, याला मी धुवून घेते. तर अशी भाजी बनवते आता मी मुगाची. आता हे मूग मी पाणी टाकलं आहे, आता पूर्ण धुवून घेणार आहे. या डिशमध्ये काढते धुवून सगळे. जी आहे ना आपण बनवते कुकरमध्ये, तर कशी झटपट कुकरमध्ये भाजी होते न पाण्याचा वापर करता त्या दाखवते तुम्हाला. तेल टाकूया. मला असं 3 चमचे साधारण आमच्या जेवणासाठी तेल लागतं. मी हे 3 चमचे तेल टाकलं आहे. आता ते गरम होऊ द्या. गरम होते तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते. हे बघ, एक डिश मूग आहेत आणि एक डिश कांदा आहे आणि कढीपत्ता घेतला आहे. आणि दुसरे आपले आता मसाले हे टाकतोय. मोहरी आपल्याला हवे तेवढं असं मी अंदाजानेच टाकते. ही मोहरी जिरं टाकलं आणि टाकून देऊ आता कढीपत्ता. आता कांदा, हे बघा, कांदा तडतडला, हलवून घेऊ पूर्ण साहित्य. आणि हिंग टाकूया. बघा, हिंग आहे, थोडं हिंग टाकून देऊ. आणि जास्त लाल नाही करायचं आपल्याला कांदा. हे कुकर भाजी त्याबरोबर शिजली पाहिजे, म्हणून आपले आता अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट, आमचं घरगुतीच मसाला आहे आगरी कोळी, ते टाकलं. साहित्य सगळं हलवून घ्यायचं. सगळं हलवून झालं आहे, त्याच्यात टाकूया मूग आणि पुन्हा ते सगळं हलवून घ्यायचं आपल्याला. सगळं हलवून झालं आहे, चवीनुसार मीठ टाकू. पूर्ण हलवून घ्या. सगळं हलवून घेतलं आहे आणि आपण आता कुकरचं झाकण लावून घेणार आहोत. बघा, कुकरचं झाकण आपण लावलं आहे. आता 5 मिनिटात आपल्या शिट्ट्या होणार आणि भाजी आपली शिजली जाणार. बघा, न वाटण टाकता आपली 5 मिनिटात भाजी कशी तयार झाली. एकदम चांगले मूग शिजल्यात, नुसती वाफेवर न पाणी टाकता शिजलेली आहे आपली भाजी. तर या मग जेवायला. हे बघा, देवीची मांडणी अशी झाली आहे. तर आता मी पाया पडते देवीच्या. ही बघा, देवीची मांडणी अशी झाली आहे. आणि गेल्या गुरुवारी मी केलेली मांडणी आता प्राजक्तानी केले. तर असे आम्ही दोघे आलटून पालटून देवीची पूजा मांडते, कारण की मला असे भाकरींची ऑर्डर लवकर घ्यायला लागतात. मला 5 वाजल्यापासून तयारी करायला लागते त्याच्यासाठी. आणि चला आता मी पण पाया पडून घेते.
भारी झालं बघ डाळ भात.
रोज येतो आमच्या इथे आणि त्याला मटणच लागतं खायला मेन म्हणजे.
तर हे म्हणतात तुझे बाबा आहे आणि मी म्हणते ते तुमचे ब आहे. ब म्हणजे त्यांची आजी. त्यांच्या आजीला खूप मटण लागायचं, पण ही जोडी आहे, मग काय म्हणावं, ब आणि आजोबा. आणि आता चारवी आले बघा. माझं किचन आहे ऑर्डरचं, तिथे चारवी वारली पेंटिंग करते. ती म्हणली, मोठी मम्मी मी करू का पेंटिंग? मी म्हणली कर पेंटिंग. तर अशी ती भिंतीला वारली पेंटिंग करते. तिला ड्रॉइंगचा खूप आवड आहे ड्रॉइंगची. ती दुपारी झोपत नाही, काय ना काय अशी <laughs> करत असते होते आहे ना चारवी? चारवी, तुला आवडतं ना? काय करायला आवडतं तुला?
ड्रॉइंग.
ड्रॉइंग. काय करते चारवी तू?
वारली पेंटिंग करते.
हो ना, चांगली करा. कशी वाटते चारवीची पेंटिंग? आता ती जरा टचअप देते पेंटिंगला. चारवीची बघा ड्रॉइंग कंप्लीट झाली आहे. अशी त्यांनी सगळी भिंत ड्रॉइंग केले वारली पेंटिंगनी. कशी वाटते कमेंट करून सांगा. आमच्या चारवीची ड्रॉइंग छान आहे का? आणि असं आहे आमचं किचन. मटकीची भाजी, सुकी भाजी करते. आता बनवायची आहे बटाट्याची भाजी. तर बटाटे आहेत गरम, त्याच्यात मी असा फोक घालते आणि बटाटे अशी सोलते. गुरुवार आहे, त्यासाठी जेवणाची गडबड चालली आहे, म्हणजे उपवासाचं जेवण बनवायचं आहे. म्हणून प्राजक्ता आणि मी दोघी मिळून जेवण बनवतोय. इकडे आई अनारसे बनवतात नैवेद्यासाठी. हे बघा, एवढे असे गोळे बनवून ठेवले आहेत आणि इकडे पण तळून ठेवले आहेत अनारसे. आणि या छोट्याशा कढईत अनारसे असे बनवतात एक एक टाकून, आणि एवढे बनवून ठेवले. आणि त्यांचं पीठ चांगलं येतं म्हणून त्याच बनवतात अनारसे.
हे कोणता फोन आला?
आणि आईंना फोन आलाय. प्राजक्ताची आता चालली आहे संध्याकाळची पूजा. ही बघा. आणि आता चालली आहे प्राजक्ताची संध्याकाळची पूजा. आता माझी करून झाली, आता प्राजक्ता करते. आणि पोथी पण वाचून झाली आमची. आता कर, थांब तिथे कर. बघा, औदुंबराचं झाड आहे, येथे पण मी रोज दिवा लावते औदुंबराला आरती करून.
सो रोज मी सकाळ संध्याकाळी इथे देवाला होते. आमची व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडलीच असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन पण दाबा आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. चला तर बाय. आता कर, थांब तिथे कर.